10 माणसं, एक बोट आणि भारताच्या हृदयावर थेट गोळ्या. ही आहे 26/11ची ती रात्र जेव्हा मुंबई रक्ताने न्हाली. 26 नोव्हेंबर 2008 पाकिस्तानातून आलेल्या लष्कर ए तोयबाच्या दहशतवाद्यांनी समुद्रामार्गे मुंबईत प्रवेश केला. त्यांनी आपले लक्ष ठरवले होते CST station, Taj hotel, Oberoi, Leopold Cafe, Nariman house. CSTवर कसाब आणि इस्माईल खानने निरपराध लोकांवर गोळ्यांचा वर्षाव केला. ताज हॉटेलमध्ये लोक ओलीस ठेवले गेले, आग लावली गेली, पण भारत झुकला नाही. NSG कमांडोने 60 तास चाललेली लढाई अखेर जिंकली. त्या रात्री मुंबई थरथरली, पण तुटली नाही आणि आपणही विसरलो नाही. अशोक कामटे, vijay Salaskar, hemant karkare, tukaram Omble या वीरांचा त्याग. ते मरण पावले नाही, ते भारताच्या शौर्यात जिवंत आहे. उद्या या हमल्याला एकूण 17 वर्ष पूर्ण होत आहे, म्हणून एक विशेष भाग आमच्या Pustakalay Marathi यूट्यूब चॅनलवर येणार आहे. तुम्ही तर नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.